नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. श्री मल्लिकार्जुन गुरुदेव तपोवन टाकळी बोलवाड येथे द्वितीय गुरुनमन कार्यक्रम दिनांक 16 जानेवारी 2025 रोजी होणार असून सकाळी 8 ते 9 सद्गुरू परमपूज्य सिद्धेश्वर महास्वामीजी यांचे पादुका पूजन, तसेच 9 ते 10 भजनाचा कार्यक्रम, तसेच ठीक 10 वाजता गुरुनमन कार्यक्रमास प्रारंभ होणार आहे. या कार्यक्रमातील प्रमुख वक्ते हरिभक्तपरायण इंद्रजीत देशमुख माहुली विटा यांचे सुश्राव्य असे सद्गुरू महात्म्य या विषयावर प्रवचन होणार आहे. गुरुनमन सोहळ्यासाठी अनेक संत महात्मा व मान्यवर उपस्थित राहणार आहेत. हा कार्यक्रम मल्लिकार्जुन गुरुदेव तपोवन टाकळी बोलवाड येथे होणार असून या संपूर्ण कार्यक्रमाचे नेतृत्व श्री शिवदेव स्वामीजी गुरुदेव तपोवन टाकळी बोलवाड हे करणार आहेत. तरी या संपूर्ण कार्यक्रमाचे नियोजन गुरुनमन महोत्सव समिती व भक्तगण करणार आहेत.